आता नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज नागपंचमी आणि नागपंचमीच्या सगळ्यांना खूप अशा शुभेच्छा. आमच्या गावामध्ये आज एवढं भलं मोठं अं, डरजाल बनवलं आहे की तुम्ही कधी बघितलं नसेल एवढं मोठं डरजाल बनवलं आहे. आणि ते उडवायला सुरुवात करायची आता. बघा पूर्ण हाईट एक सहा फुटाचं बरोबर डरजाल बनवलेलं आहे. बघा डरजाल कोणी बनवलं आहे सांगा तुम्ही, माहिती द्या जरा थोडी. हां, आपल्या संतू दादानी एवढं मोठं डरजाल बनवलंय, एक सहा फुटाची मोठी वावडी आहे ही. दादा किती दिवस लागलं तुम्हाला बनवायला?
एका दिवसात बनवलं, रात्रभर जागले.
एका दिवसात बनवले बघा, रात्रभर जागून बनवलेली वावडी आहे. आणि आता कशी वावडी होणार आहे ती बघा तुम्ही सगळ्यांनी. चला या. आता वावडी जोडायला चालू आहे. खाली तिला शिफ्टी लावायची म्हणलं तर शिफ्टीला मोठा कासराचा आहे बघा जनावराचा. केवढी मोठी वावडी आहे बघा, सहा फुटाच्या वर सात फूट वावडी आहे. हा
जोड चांगली जोड. त्या खांबाला अडकल शिफ्टी आहे, शिफ्टी खांबाला अडकल. पटांगण पाहिजे, उगाच काय तर करण्यात अर्थ नाही.
नाही ना, आहे इथं पटांगण भरपूर आहे, भरपूर पटांगण आहे.
लय पटांगण आहे, काय अडचण येत नाही.
आ, झाडाकडे हेल का घेतलं शिफ्टी तर शिफ्टीवर येसतोर त्या ह्याला अडकते खांबाला,
अहो एका इश्क्यात वर जाणार बघा तुम्ही.
जात
खांबाला अडकणार.
ही वल्या बांबूची केलेली आहे बघा वावड पूर्ण डर्जल.
हॅलो
वलच इळू आणलेलं आहे तर त्याची एवढं मोठं डर्जल केलेलं आहे. आणि ती सड आहे त्याचा, सड बघू कसा केवढा आहे.
ठीक आहे, चालू आहे उडवायला शाळेवर
हा बघा ती सर वायर दावे.
हायस्कूल पशी, हायस्कूल समोर जा पटांगणात आहे.
आणि त्या ती वावडीचं मागची शिफ्टी किती मोठी आहे बघा, एक पन्नास एक फूट शिफ्टी असेल मोठी, पन्नास एक फूट तरी.
या म्हणा, या आणा आणा
आवाज तर लय बेफाम देणार आहे आता ही वावडी. पहिल्यापासूनच आमच्या भूताष्ट्यामध्ये वावडीचा नाद कोण करतं तर संतू दादा. लय आवड पहिल्यापासूनच, आम्ही लहान होतो तेव्हापासून बघत होतो.
हम्म
आणि वावडीचा लय छंद आहे त्यांना, सगळ्यात मोठी वावडी बनवणार सगळ्यापेक्षा.
नाही नाही कुठं
आणि आज सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे की सगळ्यात मोठी अशी वावडी आमच्या भूताष्ट्यामध्ये चालू आहे उडवायला आज.
गणेश मोरे येऊ.
हां
बरोबर
हा सडा द्या, सडा दे पुढं.
सर घेऊन तिकडे.
जमाव तिकडे
सरा बारक्यानी मागा, सरा सगळ्यांनी मागवायचं बारक्यानी.
लय वर नको, लय वर नको.
नाही तर झालं, जा आता.
बघू तर ट्राय करून.
वार आहे चांगलं. काय ही चिपटी लगेच गोमटे दोन्ही खांबाला येडा टाकला.
वारं लय भारी सुटते हो. नाही नाही बसतच नाही त्याचा.
नाही जात खांबाकड, खांबाकडे जातच नाही, सरळच वर जाणार.
हम्म
जाऊ द्या पोरा पुढं.
ए बंडल खाली सोड, बंडल खाली सोडून साडा धरून पळ.
खाली टाक की, खाली टाक, खाली टाक आणि जा वडत पटापटा.
सडा वावडीचा म्हणसाल तरी एक मोठं दावच आहे सड्याला सुद्धा. त्याला ज्या जोरात धरावं लागेल त्याला लय वड देईल नाही तर. जोरात धराव, जाम धर वडून
जावा तुम्ही, तुम्ही जावा तिकडे जावा तुम्ही, मी सांगतो तसं करा.
इसका बसेल बरं का.
नाही नाही
हो, ह्या बाजूला सोडायची, समोर यायचं, अशा पद्धतीने सोडायची.
समोर ना, हा
हो हो
माग ना, हा तिथनं धरायची. हा हा रेडी स्टेडी गेट. थोडा पळायचं रे धरून, लगेच मागवायचा गणू लागल त्याचं ते.
नाही लागत.
बघू.
अबे
आता वावडी उडवायला सुरुवात होणार आहे. दर्जाल म्हणते ते आमच्याकडे बरं का. एवढं मोठं दर्जाल आहे बघा, सहा सात फूट दर्जाल मोठं बनवलंय. दोन दिवस जागवून बनवलं दर्जाल आहे ती. रेडी, पळा, पळायचं धरून,
वडा जरा तिकडे
दोरा टाईट करा. हा
वडा जरा वडा
वा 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 वा, दर्जाल उडलेला आहे बघा अक्षरशः. नाद भरी. हा खाली आली पतंग, खाली आली.
जावा निघला बघा त्यांना वरून. ए वड नको की
नाही इकडं वडायचं माग रे, वावडीकडे वडायचं दाव माग. हा चला, हा हा जाऊ द्या माग, आहे अशीच हाय अशीच मागं जाऊ द्या.
वावडी
खाली आली आणि जागा पुरे असल्यामुळं आमचं डर्जल इथं अडकलेलं आहे झाडामध्ये. आता आम्ही लांब उडवायला जाणार आहे. डर्जल अडकली, थोडं उडलं की अडकली. तर मग हे डर्जल आमचं कसं वाटलं नक्कीच सांगा. एवढं मोठं डर्जल आहे, वर अडकलं आहे आता.
शेपूट हा ओढून दे शेपूट. आता खाली घ्यायचं काम सुद्धा झालेलं आहे, झाडं अडकलेलं डर्जल. आता आपण उडवायचं प्रोग्राम इथं नाही, आता माळावरती न्यायची उडवायला वावडी, कारण इथं जागा लई कमी पडते. चला तर डर्जल आमचं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा, आणि तुमच्या इकडं पण असले डर्जल मोठे बनवते ते का सांगा. हॅलो, ऑपरेशन फेल झालेलं आहे. ऑपरेशन आपण दुसरीकडे आता उडवणार आहे माळावरती. बघा एवढं मोठं डर्जल आहे बघा, असं धरावं लागतंय. उडून नेल किती ओढवून नेल, बांधला म्हणजे बाग वर नेल उचलून. धर, एवढं मोठं डर्जल खाली आलं, पण आपल्या दर्शूची पतंग अजून उडती. हाय दर्शू, ए हाय, नेल उचलून. चला तर मग मंडळी, कसं वाटलं दर्जाला आमचं बघा, नक्की सांगा.